सालाबादप्रमाणे आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस येत असतो, पण यावर्षी आपण थोडंसं लवकर आलेलो आहे.
अगोदर आलो.
SCTवैदिकच्या द्राक्ष बागेची आज छाटणी सुरू झालेली आहे, गोडी छाटणी. आता याला गोडी छाटणी का म्हणतात? आपल्याला पहिल्या वर्षी कितीचा माल निघाला?
180 क्विंटल.
180, 5 लाख रुपये झाले. दुसऱ्या वर्षी
240.
240, तेव्हा पण 5 लाखच झाले, बाजार कमी होते. तिसऱ्या वर्षी, मागच्या वर्षी 180 निघाला, पण बाजार जास्त भेटले, पैसे 9 लाख 9.5 लाख रुपये झाले.
180. 9 साडे.
म्हणजे एकंदरीत 20 लाख रुपये बागेने दिले, कर्ज बिर्ज सगळं फेडलं.
नील झालं.
शरद संधान यांच्या बागेवर गेलो होतो, तर त्यांची बाग परेशान येते, साल निघते त्यांची.
हां.
हां, त्यांची काय निघते? साल.
हां.
तुमची जर साल पाहिली तर टाईट एकदम, हे बघ साल एकदम काय आहे, टाईट आहे.
टाईट. टाईट.
बघा तुम्ही खाली दिसते, दिसते कुठे निघालेली, म्हणजे
हां. नाही.
पावसात सुद्धा नाही निघत.
पावसात सुद्धा निघाली नाही.
नाही.
म्हणजे तुमची साल बघा, हे झाड पूर्ण काय आहे, किती चोळलं तरी एकदम काय मजबूत आहे, बरोबर आहे की नाही?
मजबूत आहे.
त्यांची डायरेक्ट खापच्या खाप निघाली, बरोबर आहे.
खाप नाही.
तर सांगायचं तात्पर्य काय आहे की केमिकलमध्ये झाडाचं कुपोषण होतं.
हां.
सारखा पाऊस चालू आहे, प्रकाश संश्लेषण व्हायला चान्स
हां.
नाही.
नाही.
नाही. कुठलेही PGR केमिकल
नाही.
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 काहीच नाही,
3 महिन्यापासून पावडर सुद्धा नाही याच्यात. जुलै जसा लागला, ट्रॅक्टर जसा फसला, राग आला तर पावडर सुद्धा मारलेली नाही.
कुठलेच नाही, काहीच नाही.
अजून असर पडेल लागता.
काही काहीच नाही, कोणतंच नाही मारलं.
म्हणजे आपलं वैदिकचं पण काही मारलं नाही. म्हणजे आता बेसल डोस काही टाकला होता आपण, काय वाटलं तुम्हाला, कसा बाग फुटला होता मग तेव्हा?
एकदम व्यवस्थित,
आहे का तुमच्याकडे व्हिडिओ त्यावेळेस काही आहे ना?
आहे. आहे.
म्हणजे त्यावेळेस बागाची फूट कशी झाली होती?
एकदम सारखे झाले.
मस्त.
हां, एवढा माल सुद्धा.
मग एवढा माल निघून सुद्धा, म्हणजे मागच्या एप्रिलला बेसल डोस नव्हता टाकला तरी माल भरपूर निघाला 180, आणि तरी परत वरून आता रेस्टला पण चांगला माल फुटला.
हां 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 हां.
मग त्याच्यानंतर मग सॉईल चार्जर वगैरे सोडलं, मग स्प्रे काहीच नाही मारला तरी अशी काडी बनली.
सॉईल चार्ज चालू आहे. नाही स्प्रे. हां.
हा मधला गाभा खरा याच्यामध्ये महत्त्वाचा असतो. याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की मधला गाभा बनण्यासाठी जो ताण बसायला पाहिजे होता तो बसलेला नाही.
हां. नाही.
ताण न बसल्यामुळे बाहेरचा गाभा काय झालेला आहे, जास्त मोठा झालेला आहे, परंतु तो टाईट एकदम पांढरा झालेला आहे, हिरवा नाही येतो.
मग टाईट.
नाही.
म्हणजे हा बाग गर्भधारणेच्या काठावर आहे, बरोबर. म्हणजे इथे मारून सुद्धा हा पाला
गळाला नाही.
गळाला नाही.
हिरवाच्या हिरवा राहिला.
हिरवा.
का बरं हिरवा राहिला? कारण याच्यामध्ये स्टोरेजच एवढं होतं का याच्यात स्टोरेज जायला जागा, त्यामुळे या पानाने आपलं स्टोरेज याला दिलंच नाही.
हां. नाही. नाही.
चालू होईल ते.
याच्यावरून काय दिसतंय की याच्यामध्ये काय आहे, जिवंतपण आहे. म्हणजे खालचं पाणी न देताही पाणी इथपर्यंत पोहोचलेलं आहे.
आहे.
म्हणजे पूर्ण झायलेम फ्लोएम काय झालं, ऍक्टिव्ह झालं.
चालेल.
जर यातून पाणी जर नाही निघालं तर समजायचं काय, झाड ऍक्टिव्ह नाही.
माल नाही.
जे वापरणार आहे आपण.
हां हां.
बाकी CPPU तर बंदच आहे.
CPP बंद आहे.
कधीपासून बंद आहे?
पहिल्या वर्षीपासूनच CPP बंद आहे.
म्हणजे आता 4 वर्ष होतील आपण CPPU वापरतच नाही.
नावच नाही.
हे विश्वास ठेवतील का लोक?
आता हे डोळे ना, हे चपटे नको आपल्याला, हे पा गोल डोळे,
हां बघा
हे एक राहतं.
बघा
चपटे डोळा असले त्याच्यात माल राहत नाही.
बघ, हा डोळा काय झालेला आहे,
गोल झाला,
गच्च फुगलेलं आहे.
फुल गोल झाला, फुगलेला आहे.
गोल एकदम फुगलेलं आहे.
फुगलेला.
फुगले.
म्हणजे हा डोळा जर आत्ताच एवढा फुगलेला आहे तर अजून तर त्याला सुरुवात होणार आहे.
सुरुवात.
हे बघा इथला बघा, म्हणजे तोडलेल्या काड्या या कापलेल्या, म्हणजे याच्यातूनच त्याला काय उभा राहिलेलं आहे.
हो बाबा. शेतकऱ्यांना काय सॉइल चार्जर वावर टेक्निकल वापरायलाच पाहिजेत.
तुम्ही दरवर्षी सांगता, म्हणजे ज्यांना कळतच नाही त्यांना काय करायचं?
हां, आता काय करणार यार, किती त्यांच्या पुढे वाचलंय, गाड पुढे असली गीता, रात्रीचा गोंधळ भराच होता, अशी गंमत आहे ना ती.
हां पहा बरं का, तुम्ही आता हे तुम्ही व्हिडिओ पाहायचं की नाही पाहायचं तुम्ही ठरवावं आता. व्हिडिओ पाहणारांनो, हां दिलीप साहेब आज चिडले बरं तुमच्या आता. 5 5 या वर्षी 9.5 मागच्या वर्षी, तर पुढच्या वर्षी 10 तर व्हायला पाहिजे.
हां हां, 10च नाही, माझी 15च्या अपेक्षा राहील,
हां वा क्या बात आहे.
15च्या खाली येणार नाही.
म्हणजे या वर्षी लोक म्हणते माल आला तरी चालेल,
हां,
माल नुसता आला तरी आम्ही खुश आहे.
खुश आहे.
तुम्ही डायरेक्ट 15, म्हणजे तुम्हाला खात्री आहे किती पण माल येऊ 15 होणार.
15, 15 टार्गेट होणार.
येस चालेल, व्हेरी गुड. याला म्हणतात शेतकरी.
पाणी काड्या इथून छाटलं ते पण कसं होतं, सकाळी धार लागत होतं छाटताना.
हां हां डायरेक्ट ठेवायला पाहिजे.
हां,
हे पाणी करते बा, हे पाणी, हे बा इकडे इकडे.
अजून थोड्या वेळाने तर जोरात चालू होईल ती परत.
हां हे बघा पाणी, हे बघा पाणी.
हां,
या पुढे या, पाणी सोडते म्हणजे काय होतं हे नेमकी सांगा.
पाणी सोडलं फुटायला व्यवस्थित फुटणार.
हे पाणी गळतं बघ, पाणी गळाला तिथून काटत नाही काडी. हा
नुसती किंमत दाखवायची ती.
त्यांच्या कात्री तर बसल्या असतील.
सालाबादप्रमाणे आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस येत असतो, पण यावर्षी आपण थोडंसं लवकर आलेलो आहे.
अगोदर आलो.
आज आपल्या चौरे साहेबांच्या द्राक्ष बागेची, SCT वैदिकच्या द्राक्ष बागेची आज छाटणी सुरू झालेली आहे, गोडी छाटणी. आता याला गोडी छाटणी का म्हणतात ह्याचं उत्तर आम्हाला इथं मिळालं. पहा, हे बघा, हे बघा, हे बघा, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे, कॅमेरामन जवळ आहे.
हां,
अरे हे बघा, हे बघा, काय पडला? थेंब पडला, बरोबर की नाही?
हे पाहिजे.
हलू नका, हलू नका.
हा जो थेंब असतो ना, याला टेस्ट कशी असते?
इथे बघा, हलू नका, 2 मिनिटं हलू नका.
हे बघा इकडे या. हे हे दिसला?
या साईडने घ्या.
बघा, बघा, हे बघा, कळला का? चौरे साहेब, तुमची ओळख द्या.
दिलीप गेनू चौरे, ओझरमी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आज आपण या बागेमध्ये किती वर्षासाठी उभे? चौथं वर्ष, बरोबर आहे.
चौथ्या वर्ष, चौथं.
बागेचं वय किती झालंय?
4 वर्ष.
4 वर्ष. पहिल्या वर्षी आपण या किती झालंय सगळे 1.5 एकरमध्ये?
1500, 1550.
बरोबर आहे. 1500 झाडामध्ये साधारणतः आपल्याला पहिल्या वर्षी कितीचा माल निघाला?
180 क्विंटल.
180, 5 लाख रुपये झाले.
हां, 240.
दुसऱ्या वर्षी 240, तेव्हा पण 5 लाखच झाले, बाजार कमी होते.
हां हां,
तिसऱ्या वर्षी, मागच्या वर्षी 180 निघाला, पण बाजार जास्त भेटले, पैसे 9 लाख 9.5 लाख रुपये झाले.
180. 9 साडे.
म्हणजे एकंदरीत 20 लाख रुपये बागेने दिले.
हां, निघाला
कर्ज बिर्ज सगळं फेडलं. आता घरामध्ये सुख शांती आहे, बरोबर आहे का लक्ष्मीबाई?
आहे.
बरोबर आहे ना? म्हणजे द्राक्ष बागायतदार ज्याप्रमाणे शेतीवर नाराज आहे तशी परिस्थिती आपली नाही आहे.
हां, नाही.
बाग लावल्यापासून दिवस काय झाले का हो चिरंजीव? बोला. पालटले, खरं आहे काही?
खरं.
ओके. काय बघितलं तुम्ही 4 वर्षामध्ये?
भरपूर काय बघितलं.
बघितलं आजूबाजूला लोक बागा काय करू राहिले?
तोडू राहिले.
तोडू राहिले. तुमची बाग मात्र दरवर्षी काय होऊ राहिली? समृद्ध होऊ राहिली. डाळिंब असो, केळी असो किंवा अजून कुठलाही भाजीपाला असो, त्याच्यामध्ये उत्पन्न कसं निघतं?
भाजीपाला असं
चांगलं. त्याचं मेन कारण काय आहे?
चांगलं नाही
जमिनीतला सेंद्रिय कर्ब.
कार्बन.
आज आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला झाल्यामुळे ह्या वर्षी पावसाळा किती आहे?
भरपूर आता पाच, जवळपास
किती पावसाळा आहे? खाली बघितलं का किती पावसाळा आहे? ट्रॅक्टर चालू शकत नाही एवढी माती
चालत
चालू शकत नाही.
खोल.
नव्हता.
तुमच्या मातीमध्ये दरवर्षी खूप पाऊस असतो, पाणी, बरोबर आहे की नाही?
पाऊस राहतो.
मग मला सांगा, अशा कंडिशनमध्ये आज तुमच्या परिसरामध्ये, आज मी सकाळीच आम्ही एका बागेवर गेलो होतो, आपल्या शरद संधान यांच्या बागेवर गेलो होतो, तर त्यांची बाग परेशान येते, साल निघते त्यांची.
हं, हं,
हां, त्यांची काय निघते? साल.
चालेल.
तुमची जर साल पाहिली तर टाईट एकदम, हे बघ साल एकदम काय आहे?
टाईट.
टाईट आहे.
टाईट.
बघा तुम्ही खाली दिसते, दिसते कुठे निघालेली?
हां, नाही.
म्हणजे पावसात सुद्धा निघाली नाही.
पावसात सुद्धा नाही निघत. नाही.
म्हणजे तुमची साल बघा, हे झाड पूर्ण काय आहे, किती चोळलं तरी एकदम काय मजबूत आहे, बरोबर आहे की नाही?
मजबूत आहे.
त्यांची डायरेक्ट खापच्या खाप निघाली, बरोबर आहे.
खाप नाही.
तर सांगायचं तात्पर्य काय आहे की केमिकलमध्ये झाडाचं कुपोषण होतं आणि शोषण होतं झाडाचं.
हां,
तसं वैदिकमध्ये आज तुमचं झाड मजबूतच्या मजबूत आहे, म्हणूनच आज तुमची काडी काय आहे?
हो.
वंजलेली.
हो.
सारखा पाऊस चालू आहे, प्रकाश संश्लेषण व्हायला चान्स
हां.
नाही.
नाही
नाही. कुठलेही PGR chemical
नाही नाही.
नाही.
काहीच नाही,
3 महिन्यापासून पावडरसुद्धा नाही याच्यात. जुलै जसा लागला, ट्रॅक्टर जसा फसला, राग आला तर पावडरसुद्धा मारलेली नाही आहे.
कुठलेच नाही, काहीच नाही.
अजून असं पडेल लागतं.
काही काहीच नाही, कोणतंच नाही मारलं.
म्हणजे आपलं वैदिकचं पण काही मारलं नाही. म्हणजे आता बेसल डोस काही टाकला होता आपण
याला एप्रिल छाटणीला जवळजवळ ते 30 गोण्या याच्या टाकल्या होत्या.
एप्रिलला, किती टाकला होता याला? कृषी अमृत RNPH
कृषी अमृत ते पण टाकलं, ते 3-3 किलो.
3-3 किलो आणि SSM
आणि मग आपला दुसरा SSM तो पण टाकला.
SSM humus gold ते
किती टाकली?
पूर्ण
6-6 गोण्या घेतल्या.
6 6 2 2.
हो हा,
हां, काय वाटलं तुम्हाला, कसा बाग फुटला होता मग तेव्हा?
6-6-2-2.
एकदम व्यवस्थित,
आहे का तुमच्याकडे व्हिडिओ त्यावेळेस काही आहे ना?
आहे आहे.
म्हणजे त्यावेळेस बागाची फूट कशी झाली होती?
एकदम सारखे झाले.
मस्त.
हां, एवढा मालसुद्धा.
मग एवढा माल निघून सुद्धा, म्हणजे मागच्या एप्रिलला बेसल डोस टाकला तरी माल भरपूर निघाला 180, आणि तरी परत वरून आता रेस्टला पण चांगला माल फुटला.
हां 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 हां.
मग त्याच्यानंतर मग सॉईल चार्जर वगैरे सोडलं, मग स्प्रे काहीच नाही मारला तरी अशी काडी बनली.
सॉईल चार्ज चालू आहे. स्प्रे. हां
तर या जाडी काडीमध्ये हा जो मधला गाभा आहे, हा मधला गाभा खरा याच्यामध्ये महत्त्वाचा असतो. याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की मधला गाभा बनण्यासाठी जो ताण बसायला पाहिजे होता तो बसलेला
हां. नाही
नाही.
नाही. ताण न बसल्यामुळे बाहेरचा गाभा काय झालेला आहे, जास्त मोठा झालेला आहे,
मग
हो.
परंतु तो टाईट एकदम पांढरा झालेला आहे, हिरवा नाही तो.
टाईट.
नाही.
म्हणजे हा बाग गर्भधारणेच्या काठावर आहे, बरोबर. तर याच्यामध्ये मधला जो लाल भाग असतो वंजलेला, तो जेवढा मोठा होईल तेवढं तुमच्या बागेमध्ये सेटिंगचे काय असते, गॅरंटी असते.
हां हां.
म्हणजे याच्यामध्ये माल निघेल नाही निघेल याची काही शंकाच नाही, आता तरी नाही आहे.
नाही.
कारण इतरांच्या तुलनेत बघितलं त्यांच्या काड्या डायरेक्ट अशा एकदम बारीक आहे, किल्लस.
हां.
तुमच्या काडीचा शेंडा तसा नाही पा. या काड्या आणल्या तुम्ही, बरोबर आहे ना?
तरी हे सबकेंच्या पुढच्या काड्या आहे सर, बारीक आहे.
या काड्यांची जाडी पा, म्हणजे
जाड एकदम.
जाळी आहे आणि ते.
या काड्या की जाडी.
पहा ना.
मग तुम्ही काय म्हणले, तुम्ही इथं मारलं होतं, काय झालं होतं सांगा बरं?
हां, तो असा भाव असा पालाय पा,
म्हणजे इथं मारून सुद्धा हा पाला
गळाला नाही.
गळाला नाही, हिरवा.
हिरवाच्या हिरवा राहिला पा. का बरं हिरवा राहिला? कारण याच्यामध्ये स्टोरेजच एवढं होतं का याच्यात स्टोरेज जायला जागा, त्यामुळे या पानाने आपलं स्टोरेज याला दिलंच नाही.
हां. नाही नाही.
म्हणजे त्याच्यामध्ये पान मजबूत आहे तुमचं पा, असं नाही का पान कवळं आहे. म्हणजे थोडक्यात ह्या तुमच्या आपण म्हणतो ना की नाही, समजा घरामध्ये जर भरपूर पैसा असेल घरच्यांक, तर पोरांनी किती पैसा कमवला तर घरचे मागत मागता का?
हां. नाही नाही.
नाही.
पण जर घरच्याच घरात जर पैशाची चणचण असेल तर पोरांनी कमवलेला पगार कुठे जमा होतो?
घरात.
हे आण रे बाबा, या महिन्यात तुझी किती आली, तुझी किती आली, खरे खोटे.
हां हां
खरे.
पण जर घरच्यांका भरपूर पैसे कमवायला लागले, तुमचं उदाहरण घ्या, समजा तुमच्या बागेला जर पैसे नसते आणि कमी किंवा जास्त खर्च येत असता तर तुम्ही पोरांका काय माहिती असते, हे भाऊ तुझ्या पगार 10,000 आण बरं महिन्याला, घर चालवायचं इथं.
हां हां.
मावशी बरोबर चूक आहे, पण तुमच्या बागेचे पैसे व्हायला लागले, तुम्ही काय म्हणता, ए पोरांनो काय लागतात तुम्हाला थोडेफार.
बरोबर.
म्हणजे या काडीमध्ये एवढा साचलेलं आहे स्टोरेज की या पानांचं अन्न त्यांनी घेतलं नाही, मागितलंच नाही.
नाही.
आलं लक्षामध्ये? थोडक्यात सांगायचं म्हणजे अशा प्रकारे जर एवढ्या पावसात जर अशी काडी वंजली तर द्राक्ष शेती तोट्यात जाईल का?
नाही जाणार.
नाही. म्हणजे आज आपण काडी बघितली, त्यातून एवढं पाणी बघा, तुम्ही सांगितले बघा.
ते चालू होईल ते.
म्हणजे याच्यावरून काय दिसतंय की याच्यामध्ये काय आहे, जिवंतपण आहे. म्हणजे खालचं पाणी न देताही पाणी इथपर्यंत पोहोचलेलं आहे.
आहे.
म्हणजे पूर्ण झायलेम फ्लोएम काय झाल्या, ऍक्टिव्ह झाल्या.
चालेल.
जर यातून पाणी जर नाही निघालं तर समजायचं काय, झाड
ऍक्टिव्ह मध्ये
माल नाही.
ऍक्टिव्ह नाही.
नाही, स्ट्रेसमध्ये
म्हणजे डॉर्मंट कंडिशनमध्ये झाड असतं की नाही, त्यातून ते बाहेर येण्यासाठी झाडाच्या वेन चालू करण्याची अपेक्षा असते. आता ही काडी बघा, इथं दिसली की तुम्हाला? ही काडी बघा किती झाड आहे. ही वरची काडी पहा, ही काडी पाहिली का? हिला माल कसा येईल, हिला माल कसा येईल सांगा. इथं डायरेक्ट वलांड्यासारखीच आहे.
हां
हां, काही काही लोकांचे वलांडे वाढले राहते, नाही राहते का?
हां.
म्हणजे इथं काडी पहा केवढी सांगा. आता ह्या काडीला 1 किलोचं बघा, याच्यावर पाणी बघा, इथं दिसतंय तुम्हाला? म्हणजे या काडीला काय ना आता लवकरच जो माल येईल तो कमीत कमी 1 किलोच्या आसपास राहणार.
मला ना आसपास.
म्हणजे आज तुम्ही कुठल्याही प्रकारचं PGR नाही, कुठल्या पावडरी नाही, तसंही आपण केमिकल तर बंदच केलंय ना.
केलं, बंदच केलं.
किती वर्ष झाले?
3 वर्ष झाले.
3 वर्ष, पण अजिबात नाही येत.
अजिबात.
आणि PGR पण बंद केला आपण. मग आता आपण अत्यंत कमी GA, कमी CPPU, शून्य
CP सोडून दिलेले.
CPPU सोडलं, फक्त GA चालू आहे सर याला.
CP फक्त GA चालू आहे.
म्हणजे वापरायचं आहे असं, बाकी
CP
फक्त GA वापरणार आहे आपण,
काहीच नाही.
हां हां.
हां, बंदच
बाकी CPPU तर बंदच आहे.
CP बंद आहे.
आहे.
कधीपासून बंद आहे?
पहिल्या वर्षीपासूनच CP बंद आहे.
म्हणजे आता 4 वर्ष होतील आपण CPPU वापरतच
नाही.
नावच नाही.
नाही. हे विश्वास ठेवतील का लोक?
नाही ठेवणार विश्वास.
हां, म्हणजे आज द्राक्ष शेतकरी एका दिशेने चाललेले आणि तुम्ही वेगळ्या दिशेने चाललेले.
हां.
काय वाटतं तुम्हाला? रिलॅक्स वाटते?
रिलॅक्स एकदम.
म्हणजे काडी जर अशी बनली तर माल बी चांगला निघणार आहे.
हां.
जर एवढी काडी मस्त आहे मजबूत तर रोगराईला सुद्धा त्रास नाही आहे.
नाही.
नाही. तुम्हाला याच्यामध्ये एक काम काय करायचं आहे, फवारणीमध्ये सॉईल चार्जर बरं का, आणि सॉईल चार्जर आणि इन्स्टंट चार्जर, हां, तर जास्त ग्रॅमने घ्यायचं
हां. इस्टंट खाली दिलेली इस्टंट चार्ज चालू.
नाही, वर द्यायचं, याला द्यायचं. का बरं? ही जी काडी आहे ना त्याला ते मजबूती देईल आणखी. इन्स्टंट चार्जर, एनर्जी बूस्टर आणि सॉईल चार्जर वरून स्प्रे घ्यायचा एक. आलं लक्षामध्ये? तर एक मस्तपैकी देऊन टाका स्प्रे. बाकी तर तुमचं तर माहिती आहे हेल्थ फायटर आणि प्लांट क्लीनर याचा एक स्प्रे घेऊन टाकायचा फ्रूट चार्जर बरोबर. बस हे 2 स्प्रेमध्ये काम होऊन जाईल सगळं. ते गर्भ जो आहे ना तो त्याला चांगला मजबूत व्हायला पाहिजे, तो कवळा नाही राहायला पाहिजे यासाठी.
आता हे डोळे ना, हे चपटे नको आपल्याला, हे पा गोल डोळे
हां बघा
हे एक राहतं.
बघा
चपटे डोळा असले त्याच्यात माल राहत नाही.
बस हा डोळा काय झालेला आहे?
गोल
गोल
फुल
गच्च फुगलेलं आहे.
गोल झाला.
गोल एकदम
गोल झाला, फुगलेला आहे.
फुगलेलं आहे.
फुगलेला
फुगले.
म्हणजे हा डोळा जर आताच एवढा फुगलेला आहे तर अजून तर त्याला सुरुवात होणार आहे.
सुरुवात.
हे बघा, इथला बघा, म्हणजे तोडलेल्या काड्या या कापलेल्या, म्हणजे याच्यातूनच त्याला काय उभा राहिलेलं आहे, बरोबर आहे की नाही?
हो बाबा.
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे असं आहे बरं का भाऊ, या बघा इथं असं असं दाबलं का इथं जेवढं फुगल ना तेवढा तो पहिला.
हात हात
दंडामध्ये ताकद किती अशी केल्यावर काय होती कळती, कळते की नाही?
दिसत
तसं आपण म्हणतो बाळाचे पाय, तसं या बागेचं जे काही माल आहे तो त्याच्या डोळ्यात दिसतो.
पाळण्यात दिसत.
हा जो डोळा असतो त्या डोळ्यामध्ये, बरोबर आहे की नाही?
हां
त्याचे डोळे सगळे काय. आणि दुसरी गोष्ट तुम्ही पाहिले का, ही काडी बघा डायरेक्ट बेंड आहे इथं, अशी सरळ नाही आहे.
हां नाही,
म्हणजे बेंड आहे याचा अर्थ काय याच्यामध्ये स्टोरेज आलं लक्षामध्ये.
स्टोरेज.
तर काय सांगाल सगळ्या शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना काय सॉइल चार्जर टेक्निकल वापरायलाच पाहिजेत.
तुम्ही दरवर्षी सांगता, म्हणजे ज्यांना कळतच नाही त्यांना काय करायचं?
हां, आता काय करणार यार, किती त्यांच्या पुढे वाचलंय, गाढ पुढे असली गीता, रात्रीचा गोंधळ भराच होता, अशी गंमत आहे ना ती.
हां, पहा बरं का, तुम्ही आता हे तुम्ही व्हिडिओ पाहायचं की नाही पाहायचं तुम्ही ठरवावं आता. व्हिडिओ पाहणारांनो, हां दिलीप साहेब आज चिडले बरं तुमच्या आता.
हां,
तुम्ही आता तरी ते येडेपणा काय केला पाहिजे, सोडला पाहिजे.
सोडला पाहिजे.
आणि मी म्हणतो बरं का मित्रांनो, तुम्ही 10 गुंठे वापरा ना, मी म्हणतो 2 राहिले ना वापरून पहा ह्या वर्षी, काय अडचण आहे, बरोबर आहे की नाही?
हां, काय अडचण नाही त्याला. हां,
तुम्हाला तसे तुम्ही काय होय सध्या तोट्यातच आहे, बरोबर आहे की नाही?
तोट्यात.
शेवटी आता केमिकलने शेती तर उद्ध्वस्त होऊ राहिली, सगळ्यांना माहीत झाली ना, त्याचा बदल करण्याची आता गरज आहे.
हां हां बरोबर.
आज आमचं चौथं वर्ष आहे, चौथ्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करतोय, तर या वर्षी आमचं टार्गेट किमान 10 लाखाचं तरी आहे कमीत कमी, जास्त आलं तर ते परमेश्वराची कृपा.
हां, ते तर आहे.
काय बरोबर आहे का? मागच्या वर्षी एवढा टार्गेट पाहिजे ना, 5 5 या वर्षी 9.5 मागच्या वर्षी, तर पुढच्या वर्षी 10 तर व्हायला पाहिजे.
बरोबर पाहिजे. हां हां, 10च नाही, माझी 15च्या अपेक्षा राहील,
हां, वा क्या बात आहे.
15च्या खाली येणार नाही.
म्हणजे या वर्षी लोक म्हणते माल आला तरी चालेल,
हां,
माल नुसता आला तरी आम्ही खुश आहे, आणि तुम्ही डायरेक्ट 15, म्हणजे तुम्हाला खात्री आहे किती पण माल येऊ 15 होणार.
खुश आहे. 15, 15चं टार्गेट होणार.
यस, चालेल, व्हेरी गुड. याला म्हणतात शेतकरी, आहे की नाही? SCTवैदिक शेतकऱ्याला भविष्य माहिती त्याचं, तो असा अंधारात भविष्य बघत, तो आपल्या बागेच्या काडीमध्ये भविष्य बघतो, बागेच्या आरोग्यामध्ये भविष्य बघतो, तो कन्सल्टंटच्या नजरेमध्ये भविष्य नाही बघत.
नाही नाही
काय वाटतं तुम्हाला? मग ही ताकद आहे SCTवैदिकची. सर्वांनी या पद्धतीने शेती करा आणि आपण टेन्शन मुक्त. तुमच्या डोक्यात टेन्शन राहतं का?
नाही, अजिबात नाही.
आणि द्राक्ष शेतकरी कसा राहतो?
टेन्शनमध्ये
हां का हो, हे काय अभि तो मैं जवान हूँ,
फिरून आलो नाही मी आता, एक धाम करून आलो, परत अष्टमी नाही करून आलो, फिरत राहिलो आम्ही.
दौरे भरपूर झाले ते.
सांभाळायचा बाहेर गेले हो.
हा, दरवर्षी यंग व्हायला माणूस. काय वाटतं पप्पांची एनर्जी बघून?
व्यवस्थित भारी वाटतं, भारी वाटतं.
हा, म्हणजे सगळ्या पोरांना पण वाटतं बा आपण बी पप्पाच्या पावलावर पाऊल ठेवून थोडं एक्सायटेड झालं पाहिजे, एनर्जी घेतली पाहिजे. म्हणजे
पहिले एक तासाच्या वरती बसत नव्हते चेअरवरती, कधीच नाही, कधीच नाही.
हा, मग आता
पण मग आता एकदम आज तर काहीच वाटलं नाही. मला वाटलं होतं 2-3 वेळेस फोन येईल त्यांचा, त्यांना जवळच घेऊन बसलं होतं
काय झालं?
गॅप आहे मणक्यामध्ये
एकदम, म्हणजे गॅप आहे यांचं.
बर, बसता येत नव्हतं.
बसते
आता आजचा दिवस तर पूर्ण दिवस बसले,
जास्त वेळ बसतो.
पूर्ण बस.
7 तास.
हां,
तुम्ही तर विक्रम केला आज.
विक्रम झाला.
वा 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 वा, क्या बात आहे, अभिनंदन. हेच आयुष्य बदललं पाहिजे आपलं, का आहे की नाही? पैसा तर सगळेच कमवता, पण पैसा आल्यानंतर आयुष्य बदललं पाहिजे. आणि तुमच्या परिवाराचं ते बदललंय खरंच. घरामध्ये काय आली
लक्ष्मी
आहे की नाही? आणि जनरली आपण बघतो केमिकलनी बऱ्याच घरामध्ये काय आली, अवदशा आली आहे की नाही?
अवदस
तर हीच विनंती आहे सगळ्या नाशिक जिल्ह्याला, मित्रांनो, आपल्या घरातली अवदसा बाहेर काढा आणि लक्ष्मीला जागा मोकळी करा.
मोकळी करा.
जय SCT वैदिक.
जय.
जय
जय SCT वैदिक.
तर आता जो मेन नाशिकमध्ये पट्टा आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त द्राक्ष पिकली जाते, तर तो त्याच पट्ट्यामध्ये खूप पाऊस पडला आणि त्याच्यामुळे सगळ्यात मेन जी समस्या आली ती काडी पिकलीच नाही आहे. त्यामुळे यावेळेस
काडी पिकायला मुळात पहिली गोष्ट पावसाने त्या झाडाला उसंतच दिली नाही प्रकाश संश्लेषण करायला.
हो, म्हणजे एकतर त्यांच्यावरती अत्याचार झालेला खूप सारा आणि त्यातून परत पाऊस पडला, त्याच्यामुळे यावेळेस बराचसा.
CN ratio असतो महत्वाचा. बघा, कार्बन रेशो जर कमी झाला, पावसामुळे नायट्रोजन रेशो आपोआप वाढतो. मग कार्बन रेशो जर मेंटेन नाही झाला तर सगळ्यात मेन गोष्ट काय होतं, फोटोसिंथेसिसमध्ये प्रोटीन सिंथेसिस जास्त होतं, कार्बन सिंथेसिस नाही होत, म्हणजे शुगर कमी तयार होती. शुगर जेवढी कमी तयार होईल तेवढं तुमच्या झाडामध्ये कोवळेपणा जास्त येतो. मग कोवळेपणा आला म्हणजे काय होतं, मधला घर कमी होऊन जातो.
एवढं लगत पण केलं होतं बाबा, गत पण काढलंच नाही मी, एवढं लगत पण केलं.
हां, एवढं पण झालं होतं.
हां, त्याच्यामध्ये मार आहे, नंतर ते केलं.
बर बर, तणनाशक नाही. अरे वा, बर.
तर जे काही नाशिक विभागातले शेतकरी मित्र आहेत किंवा जे कोणी द्राक्ष शेती करतायत, तर त्यांच्या सगळ्यांसाठी एक आव्हान आहे की तुम्ही करून बघा थोड्या भागावरती तरी.
आवाहन, अच्छा आवाहन आहे का आव्हान आहे?
हा आवाहन आहे आणि आव्हान पण आहे, तुम्ही करून बघा, केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही आहे.
दोन्ही पण आहे. बर,
तुम्ही थोड्या क्षेत्रावरती अगोदर वापरा, नंतर अनुभव घ्या आणि मग तुम्ही सर्व बागेसाठी वापरू शकता.
नाशिक जिल्ह्यामधले तुम्ही एकमेव शेतकरी आहे जे 100% SCT वैदिकवर बाग पिकवता, 100% प्युअर पिकवता आणि सक्सेसफुल टेन्शन फ्री पिकवता. बरोबर आहे की नाही?
बरोबर
खाली दिलेला जो नंबर आहे त्याच्यावरती संपर्क करा आणि आपली जी बाग आहे त्या बागेसाठी मार्गदर्शन घ्या, काय नेमकी समस्या आहे त्याच्यावरती आपल्याला उपाय काय करता येतील.
वेगळा विचार करा. तुम्ही जे नेहमी विचार करता, नेहमी जसं ट्रीटमेंट करता ते जर करत राहिलात तर तुमचं तसंच होईल जे नेहमी होत आलेलं आहे. तुम्ही जर वेगळा विचार करायला तयार असाल तर वेगळा थोडेसे प्रयत्न करा, वेगळे परिणाम मिळतील आणि काहीतरी नाविन्यपूर्ण काम तुमच्या नाविन्यपूर्ण सूत्र रहस्य तुमच्या हाताला लागेल.
झालं.
आहे की नाही? केल्याने होत आहे पर्याधी
केल्याची पाहिजे.
केलीच पाहिजे.
जय श्री.
वैभव सर.
जय.
मागं रेस्ट पिरियडला टाकलं नाही, मागं रेस्टला टाकलं नव्हतं, तर काळी कशी राहिली? एप्रिलला टाकलं नव्हतं, काळी कशी राहिली मागची बारीक. आणि आता टाकले बेसल डोस तुम्ही, काळी कशी झाली? आहे की नाही जादू? इकडे पहा, इकडे इकडे. ती काळी केवढी पहा मागे, काळी केवढी आणि करमुळीपेक्षा मोठी आहे. हा, त्याच्यावर काळ्या पास आहे, त्याच्यावर काळ्या पास काय जाड तुम्ही का?
40% काढ आहे सर, पुढे गेले होते 40%
हे बा बाबा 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 बाबा, ते वरती काळी पाहिजे सर, केवढी हात लावतो थोडी काळी.
फोटोसिंथेसिस मध्ये सी कमी होईल.
अरे बाप, एकदम खतरनाक आहे काळ्या.
असाच भाग जालन्याला केलेला फोनवर पीक.
पिकवला तुम्ही जालन्याला, पिकवला
हा हा
हो
मार्गदर्शनाखाली.
हा
हो.
वा चौरे साहेब, त्या बात आहे.
आणि कायम कॉन्टॅक्ट मध्ये आहे, कायम
हा जालना का.
तुम्ही जेवढे शेतकरी घडवाल ना तेवढे आशीर्वाद तुम्हाला भेटतील, हे लक्षात ठेवा माझं वाक्य.
फोन चालत आहे. ते म्हणा तुमच्या बागेत आले तर माझ्या बोलणं करून द्या ते.
माझ्याशी बोलणं करून द्या बुवा. बोला,
काका सांगितलं ते काका वापरलं मी.
काय वापरलं तुम्ही?
आपली SCTवैदिकच ते हे एक डोस वापरला.
SCTवैदिक. किती बाग आहे तुमची?
चौथं वर्ष आहे, 1.25 एकर आहे बा सर.
1.25 एकर आहे. बरं, आणि आता कधीपासून वापरताय?
मी काय झालं गेल्या वर्षी फळ छाटणीला म्हणजे ऑक्टोबर छाटणीला फक्त ते हे टाकलं, दाणेदार खत टाकलं बरं का.
SSM
आणि ह्यावेळेस पूर्ण डोस टाकला
पूर्ण टाकला तर याला एप्रिलला ना?
एप्रिलला.
बरं, कसं काय काडी वगैरे?
अहो काढले जबरदस्त आहे सध्या आणि पानगळ नाही बरं का. हो ना.
<laughs> काय आहे, गती एवढी भेटली बागाला आणि त्यात त्याला थांबायला चान्स नाही ना, ब्रेक मारत नाही ती.
बरोबर बरोबर आहे. आणि आपल्याला काय एवढा अनुभव नव्हता काकाचा, ते नंबर मला मिळाला, काकाला कॉन्टॅक्ट करीत लागला.
आणि स्टोरेज जास्त असल्यामुळे त्या काडीमध्ये जागा नाही होत, म्हणून ते पानगळ नाही होत, असं आहे ते.
पानगळ झालीच नाही ना, वरच वरच ते करता आलं ते मधल्या पिरियड मध्ये.
हा, चांगले चांगले, कंटिन्यू ठेवा. त्यांची बाग तुम्ही छाटली का बाग आता?
आता ह्या वेळेस भरायचं ना मला आता लगेच.
अच्छा, तुम्ही छाटली का बाग?
नाही, 16 तारखेला छाटणार आहे सर.
बर बर बर, करून घ्या करून घ्या व्यवस्थित सगळं. पुण्याचं काम आहे बरं का हे. तर दुसऱ्याची बाग पिकून देणं हे एक पुण्याचं काम आहे आणि हे पुण्याचं आपल्याला संधी मिळते.
आपण तुम्ही सांगितलं मला, मी सांगितलं त्यांना, बस दुसरं काय करायचं आपल्याला.
संतांनी हेच केलं ना, गुरुनी शिष्याला सांगितलं, शिष्यानी परत आपल्या शिष्याला सांगितलं, शिष्यानी सगळ्या समाजाला सांगितलं, त्याच्यामुळे परंपरा चालू झाली ना पुढे, आहे की नाही? चांगलं आहे, सगळ्या शेतकऱ्यांना सांगा, नाही तर शेतकरी बिचारे वैतागले. हा, आहे की नाही?
सांगून नाही ती काही.
नाही नाही ऐकू द्या. बघा, आपलं पाऊस आहे, पावसाचा सगळीकडे चांगला उपयोग होतो का?
हा.
पण तो पडायचा बंद करतो का?
नाही, सारखं सारखं
सगळीकडे कसा पडतो? मग तुम्ही गटारीत जाऊ द्या, नाही तुम्ही पीक लावा, नाही तुम्ही मडक्यात भरून पाणी प्या, नाही तुम्ही त्याला आणखी काही करा, तो त्याचं काम करतो, बरोबर की नाही?
करतो.